नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. झालं का सगळ्यांचं जेवण बिवण? आमचं सगळं आवरलंय. आता सकाळच्या कामाचं नियोजन चाललंय. तर ही आहे बघा सकाळचं काम. वळका काय आहे काम असं आहे, जेवढं काढलंय का बाटूक त्याच्या पेंड्या बांधायच्या, त्या त्याचं मोडून घ्यायला त्याला तर काय लुंगा ना, काय ज्वारीचा दाणा नाही, मग काय करायचं या बांधून पेंड्या लावायच्या गंजीला, गोळा करून आणायचं घरला. पसर पडली साऱ्या रानात नव. वारं काय दुळ आलं म्हणजे असंच भुईचकर गोल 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 फिरत जाऊन कुठं तर माळानं पसरून बसायचं. म्हणून ना लवकर करायचं या, म्हणजे बांधून घ्यायचं आहे व. काढायचं राहिलंय ती हिरवा आहे बरं का, आता हिरवा पटा राहिलाय, जेवढं जळायला लागलं होतं तेवढं एक ताव मारून सगळं झालंय काढून. अलीकडचं तरी दोन अडीच एकर काढायचं झालं असेल, आता तेवढं बांधून घ्यायचं या. आता दोन अडीच एकर काढायचं झालं या. ही ज्वारी जर चांगली असती तर किती झालं असतं तुम्ही सांगा. ज्वारी काय करायचं, शेतकऱ्याच्या पदरातच पडत नाही बघा. असू द्या, वैरण काडी झाली आता ही पेंड्या बांधायच्या खचीम, पाय देऊन आवळायच्या आणि आणायचं घरला. बाटूक तर केवढं आहे आपलं तुम्हाला माहीतच आहे, एवढं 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 एवढं. त्यामुळं त्याच्या ताटाच्या काय पेंड्या बांधायच्या नाही त्या. आणि फडकी काढते जुनी साड्या तरी आपल्या कामी कशाच तर आल्या पाहिजे ते की, अवघं टाकून द्यायच्या ते आपण जहागीरदार असल्यावाने. याचा कशाला नाही कशाला शेतकरी माणसांना उपयोग होतोय, कशाला नाही कशाला नाही. सिटीतली बी शहरातली बी माणसं उपयोग करते ती बरं का. कुठं वाकळा शिवते ती, कुठं भांडीवाल्याला देते ती, जुन्या साड्या घेते देते ती, नव्या घेते ती, का नव्या देऊन जुन्या घेते ती कुणांटाव करते ती, काय ना काय उपयोग. हे बघा फाटण या, तशीच फाडण्याचा प्रयत्न करते या, म्हणजे हातानं फाटते साडी, म्हणजे किती कुचकी झाली आहे बघा. तरी पण नाही मग जाड जाड हो का, एवढी एवढी एवढं एवढं चिटुरी काढली. ह्यातनं जर निम्मी काढली ना मग असं वड काढताना पुन्हा फाटणार. हे काय असं नाही फाटत कठीण, मग असं जरा जाड ठेवलं म्हणजे फाटत नाही. अनुजा ही झोपली या. आणि काय होतंय सकाळचं लवकर जायला लागतंय, सकाळी कवा फाडत बसायचं.
सवय लागली शरीराला कामाची, तवरच काम केलेलं बरं दिसतंय. नाहीतर आता हा उद्याचे दिवस राहू दे, आता फाडलेलं नाही ती फडकी राहू द्या, आता परवा दिवशी जाया येईल का झालं राहू द्या म्हणलं का ती अंगात पड शिनुटा चढला, पुन्हा काम करायचं नावच घेत नाही शरीर. सुखवाशी एकदा झाल्यावर का करतंय. त्यामुळं चालू रोज कंटिन्यू दोन तीन तास का होईना पण रानात जाऊन चक्कर टाकून यायचीच, बरोबर आहे का नाही. आणि कविता ताई महेश दादा आल्यामुळं जरा उरकलं बघा काढायला. आणि कसं माणसानं माणूस असल्यामुळं आम्ही दिवसभर कधी उन्हातानाचं काढलंच नाही, पण आज बघा त्यांच्या नादानं चार गप्पा छप्पाच्या नादानं बरं काढलं. म्हणजे आम्ही कधी ना उन्हाची कामं करणारी माणसं सुद्धा चांगलं केलं बघा. आणि त्यांनी खरंच बरं का मनापासनं लय मदत केली त्यांनी. दातानं तोडते फाटना, माझा हात दुखायला लागलं थोडंसं. ही आधीच बघा आज उन्हाचं ही केल्यामुळं जरासं इथं चिरलंय थोडंसं मध्ये हातात, आणि त्याच्यामुळं ही असं वडाय गेलं का काचतंय बोटाला. कात्री आता कात्री कुठं हुडकत बसू, काय चाकू कुठं हुडकत बसू, आणि घेतलं हातात फाटतंय म्हणून बसली इथंच फाडत. काय तर काय तर शेतकऱ्याच्या मागं असतंयच की, दातानच फाडती ह्याला. एवढ्यानं भागणार नाही, अजून एक दोन साड्या फाडावं लागतील मला. जुन्या हाय त्या घरात अजून एक दोन घ्यायच्या त्याच फाडून, तरी बी पुरतंय का नाही कुणा टाव. पुन्हा खालचं मोठं बाटूक उपसलं ना, आता उपसायचं राहिलंय ते उंच आहे जरा मोठा या आणि हिरवं पण आहे, मग ती उपसलं का जरा सुकल्यावर बांधतेली ती ताटानं पेंड्या. एक मेन म्हणजे की मला ताटानं पेंड्या बांधा येत नाही त्या बघा त्या ह्याच्या, त्यामुळं मी म्हणलं मी ह्यानंच बांधणार आहे. मग ती म्हणलं आम्ही बी बांधतो ह्यानं, पटापटा होतं या फाड. मग आता कसं झालंय बघा की इकडून एक इकडून एक कांडकं कांडकं होऊन बसले ते. कशाला तर कशाला तर घेतलेलं मध्ये इकडं बांधायला, आडवण तिडवण फाटलंय बघा ह्याला. हो बाई जरा जाडच आहे असं, ह्यातनं एक भाग करते अजून तरी मी. तिकडं चूल पिटली या, दूध ही राहिलेली ताई उकळून ठेवती या.
वारं सुटलंय भरा भरा, जाळ बघितला का थांबतोय का तर त्यात कसा पळतोय तिकडं. वारं सुटलंय आज जरा गार, दोन दिवस नव्हतं वारं पण आज वारं सुटलंय. ताईची तिकडे त्याचीच लगबग चालू आहे. समजा झालंय आवरलंय, मग राहिलेली दूध उकळून ठेवायला लागते ती ना, म्हणजे खराब होत नाही ती, सकाळ पोरासनी लागते ती. अजून उठलं झोपीत ना का भुका लागते लेकरासनी, दात घासलं का लगे दूध द्यावे लागते ते. आमच्यात काय कोण चहा पित नसल्यामुळं दूध द्यावी लागते ती लेकरासनी लगे. तरी आठ वाजूस तर नाही ती उठत, पण आठ वाजता तरी उठल्यावर गारट्यामुळं उठत नाही ती आता हो, नाहीतर मध्ये मध्ये पहाटेचीच उठून बसायची. आता बी उठते ती, पण जरा गार लागतंय म्हणून ह्यांनी कावलं का घरात जाऊन बसते ती पोरं, नाहीतर आम्हाला भेद बी नाही ती. आमच्या बाच बारसं जेवले ती, लय आगाव आहे ती लेकरं बी. ती म्हणते ती की सोनारानं कान टोचल्याशिवाय त्यांना बी कळत नाही, कान टोचवावंच लागते. तर जोख्यात निघतंय किती अजून आणावं लागतंय ते मला साड्या. मध्ये कशाला तर लागलं त्यावेळेस त्यांनी फाडून घेतलं. या या असल्या धडीनं तर लय भारी येते त्या बांधाय, फाटत नाही, ह्याला चाकूच लागतंय बघा. कांडकाय बारकासाच एवढंच राहिलंय बघा आता हे तुकडा. हे पिंडीचा आळा येईल असा गोल असं घ्यायचं जरा, जरा जास्त गाठ बांधाय राहिलं पाहिजे. आणि इथनं कांडका करते की असं, ह्यातनं चिटोऱ्या काढायच्या. लय ह्याचं बी उगा निगा उगा निगा करावं लागतोय शेतकऱ्याला. तवा हाय कुठलं बी काय जरी केलं मस्त, आता धान्य नाही पण जनावरांनी जरी वैरण ठेवायची म्हणली तरी बी याचा उगा निगा हायच की. बांधा पेंड्या, ट्रॅक्टरात भरा, घरला आणा, ट्रॅक्टर मिळोस तरी एक वेळेस तिथं बी उभा करून ठेवावं लागतंय रानात एका जागेला गोळा करून. ट्रॅक्टर गुतला असलं म्हणजे इकडं तिकडं पेरण्या बिरण्या काय त्यांना भाडी असली म्हणजे थांबावं लागतंय तवर. गरज आहे आपल्याला म्हणल्यावर ही धडी आहे, काय करायचं. आणि ते ट्रॅक्टरचं भाडं आणि ही आणूस तर करूस तर मग किती परवडतंय बघा तुम्हीच. जाऊ द्या, शेतकरी म्हणल्यावर ना आपलं कडवरच असलं शेतकऱ्याचं जीवन आलंय. पहिल्यापासून उगाच शेतकरी आत्महत्या करतोय बी. करतोय शेतकरी कसं तर हालना झालना आणि क खायापुरतं पोटापुरतं कमवतंय या, म्हणून हाय. चला आता झालं, मला दुसरी अजून एखादी साडी फाडावं लागल. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण बिवण सांगा कमेंटमध्ये. Good night, bye.